Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
Ajit Pawar गटाचे जुन्नरचे आमदार अतुल बेनके यांनी शरद पवारांची भेट घेतल्यानं चर्चांना उधाण आलंय. ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर ही भेट झाल्यानं अतुल बेनके अजित पवारांची साथ सोडून शरद पवारांच्या राष्ट्रवादीत जाणार अशा चर्चा आता सुरू झाल्यात. शरद पवार आज जुन्नर, आंबेगाव, खेडच्या दौऱ्यावर आहेत. यावेळी खासदार अमोल कोल्हेंच्या निवासस्थानी असताना आमदार अतुल बेनके यांनी शरद पवारांची भेट घेतली. बेनकेंच्या भेटीबाबत पवारांना विचारलं असता ते काय म्हणाले पाहूयात.
Atul Benke.
हे कोण आहे?
शरद पवार आणि अजित पवार.
नाही, हे कोण आहेत कोण? हे पक्षाच्या अध्यक्षांनी उत्तर द्यावं एवढा कोण महत्वाचा माणूस आहे? कुणाबद्दल विचारायचं ह्याचे तारतम्य ठेवा. राजकारणात फसवूक माणसंही असतात, विधानं करतात, त्याची काही नोंद घ्यायची नसते त्या लेवलच्या लोकांनी.
शरद पवारांची भेट घेताच हातात तुतारी घेणार का असं विचारलं असता स्वतः अतुल बेनकेंनी याबाबत स्पष्टीकरण दिलंय.
अजित पवार गटात आहेत की शरद पवार गटात आहेत?
माझी राजकीय भूमिका मी ह्या आधीच स्पष्ट केलेली आहे आणि त्याचा उल्लेख मी केलेला आहे. त्याचा सारखा वारंवार उल्लेख करण्यात काही अर्थ नाही.
नाही, आत्ता पवार साहेब म्हटले की अतुल बेनके, सगळ्यांनी विचारला प्रश्न की अतुल बेनके अजित पवार गटातून शरद पवार गटात येणार आहेत, तर ते म्हणले की ते आत्ता हल्ली कुठल्या पक्षात आहेत? असा शरद पवारांनाही प्रश्न पडलाय की अतुल बेनके नेमके कोणत्या पक्षात आहेत,
मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आहे.
कुठल्या,
कुठल्या काय म्हणजे जो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे, हे बघा, मी अजितदादांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये काम करतोय.
घड्याळ की तुतारी?
मी लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस आढळराव पाटलांचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे उमेदवार आहेत त्यांचं प्रचाराचं काम केलं आणि जुन्नर तालुक्याच्या हिताच्या दृष्टिकोनातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांच्या माध्यमातून मी कार्यरत राहून अनेक तालुक्यातले कामं करण्यास कटिबद्ध आहे.
विधानसभेपूर्वी शरद पवार आणि अजित पवार एकत्र येऊ शकतात असं महत्त्वाचं विधान देखील त्यांनी यावेळी केलं.
अतुल बेनके आगामी विधानसभेत घड्याळाचे उमेदवार असतील की तुतारीचे उमेदवार असतील?
कसं आहे, विधानसभेच्या निवडणुकीला अजून दीड दोन महिन्याचा टाईम आहे. त्या विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेस सामोरं जात जात असताना काही होऊ शकतं, काही म्हणजे काही, त्याच्यावर आत्ता लगेच भाष्य करण्यात काय अर्थ आहे का?
यदा कदाचित महायुती म्हणून आम्ही जेव्हा पुढं जातोय तर महायुतीतून सीट शेअरिंगवरून काय होऊ शकतं, यदा कदाचित दादा आणि साहेब एकत्र येऊ शकतात. म्हणून त्याच्यावर मी एक छोटा घटक आहे. मी फक्त दोनशे अठ्ठ्याऐंशीपैकी जुन्नर तालुक्याचा एक लोकप्रतिनिधी आहे आणि म्हणून पुढं जात असताना काय होईल हे आता मी कसं काय सांगू शकतो.
दरम्यान आता या सगळ्या भेटीनंतर अजित पवारांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे. माझी देखील भेट अनेक आमदार घेतात. बेनके यांनी शरद पवारांची भेट घेतली याबाबत त्यांनाच विचारा. निवडणुका आल्यावर काहींना निवडणूक लढवायची असते. जागा आपल्या पक्षाला सुटणार नाही हे लक्षात आल्यावर आपण इथं थांबण्यापेक्षा दुसऱ्या पक्षात जाऊ असं अनेकांना वाटतं. त्यामुळं लोक एकमेकांच्या भेटी घेतील असं यावेळी अजित पवार म्हणाले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात उभी फूट पडल्यानंतर तटस्थ भूमिका घेणाऱ्या आमदारांमध्ये अतुल बेनके यांचा समावेश होता. लोकसभा निवडणुकीत शिरूरमधून अमोल कोल्हेंचा विजय झाला. अतुल बेनकेंचा जुन्नर हा विधानसभा मतदारसंघ शिरूर लोकसभेत येतो. अतुल बेनकेंनी लोकसभा निवडणुकीमध्ये शरद पवार गटाचं काम केलं असल्याचं देखील यावेळी बोललं गेलं. आता ऐन निवडणुकीच्या तोंडावर बेनकेंनी शरद पवारांची भेट घेतल्यामुळं बेनके शरद पवार गटात घरवापसी करणार या चर्चा आता सुरू झाल्यात. Bureau report, Mumbai Tak.